नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. जाहिरात क्रमांक 1, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती. आनंद निकेतन कनिष्ठ महाविद्यालय, वरोरा. कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव आनंद निकेतन कनिष्ठ महाविद्यालय, वरोरा. संस्थेचे नाव दिले आहे महारोगी सेवा समिती, वरोरा, जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित आनंद निकेतन कनिष्ठ महाविद्यालय. ॲड्रेस आनंदवन, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर. कनिष्ठ महाविद्यालय 100% अनुदानित. पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षणसेवक नेमणे आहेत. तर मित्रांनो, हे कनिष्ठ महाविद्यालय 100% अनुदानित आहे. पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षणसेवक या ठिकाणी नेमणे आहेत. विषय भौतिकशास्त्र दोन जागा, रसायनशास्त्र एक जागा, जीवशास्त्र दोन जागा, मराठी एक जागा, पुस्तपालन लेखाकर्म प्लस व्यापारी संघटन एक जागा, सचिवाची कार्यपद्धती प्लस अर्थशास्त्र एक जागा, समाजशास्त्र प्लस अर्थशास्त्र एक जागा, राज्यशास्त्र प्लस इतिहास एक जागा व शारीरिक शिक्षण एक जागा अशी पदे विषयानुसार या ठिकाणी भरण्यात येत आहे. आरक्षण अनुसूचित जातीकरिता दोन पदे आहे. या दोन पदापैकी एक पद महिलामधून भरण्यात येईल. त्यानंतर आहे अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीलासुद्धा दोन पदे आहेत. या दोन पदापैकी एक पद महिला उमेदवारांमधून भरण्यात येईल. त्यानंतर आहे विजा एक जागा, भजब एक जागा, भजक एक जागा. त्यानंतर ई माव इतर मागासवर्गीय OBCकरिता तीन पदे आहेत. या तीन पदांमधून एक पद महिलामधून भरण्यात येईल आणि एक पद आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामधून भरण्यात येईल. इन्फॉर्मेशन सूचना: शासकीय अटी व शर्ती नियमानुसार अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. अधिक माहितीकरिता महाविद्यालयाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. उमेदवारांना सूचना आहे, शासकीय अटी व शर्ती नियमानुसार अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पोर्टलवर जाहिराती येतील त्या अनुषंगाने या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून, आपण ज्या पदासाठी पात्र आहेत त्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करायचे आहे. अधिक माहितीकरता महाविद्यालयाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. संकेतस्थळ दिले आहे, हे महाविद्यालयाचे संकेतस्थळ दिले आहे. डॉक्टर MC काळे, प्राचार्य, आनंद निकेतन महाविद्यालय, वरोरा. डॉक्टर विकास आमटे, सचिव, महारोगी सेवा समिती, वरोरा. जाहिरात क्रमांक 2, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, टप्पा 2. सन्मित्र मंडळ, नागपूरद्वारा संचालित Balaji Patil high school, address दिला आहे वग, तालुका कुही, जिल्हा नागपूर येथे खालील नमूद केलेल्या शिक्षणसेवक या अनुदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीद्वारे नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. शाळेचे नाव दिले आहे बालाजी पाटील हायस्कूल. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील, दिनांक 15 मार्च 2025. रिक्त पदाचा तपशील आणि शैक्षणिक पात्रता या रकान्यात, तक्त्यात दिली आहे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी. पद किंवा पदाचे नाव Graduate teacher, standard 9 to 10. Graduate टीचरची जागा आहे. वर्ग इयत्ता नववी ते दहावीकरिता. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन, consolidated pay GT 9 to 10, 18,000, 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड. विषय मॅथमॅटिक्स, गणित विषयाची जागा आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता BSc math. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण पदे एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. समांतर आरक्षणनिहाय रिक्त पदाचा तपशील, ई मा व इतर मागासवर्गीय OBCकरिता एक जागा. महत्त्वाच्या सूचना, या सूचना ज्या दिल्या आहेत, या पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती यामध्ये ज्या आपण सूचना पाहिल्या होत्या, त्याच सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. जाहिरात क्रमांक 3, श्री मोहनलाल रुगवानी सिंधी हिंदी high school and junior college, Pachpaoli, Nagpur 440017. मित्रांनो, ही जाहिरात श्री मोहनलाल रुगवानी सिंधी हिंदी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची जाहिरात आहे. लिंग्विस्टिक मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन, भाषिक अल्पसंख्याक इन्स्टिट्यूशन आहे. रन बाय सिंधी हिंदी विद्या समिती. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Serial number 1, name of the post, पदाचे नाव. सिरियल नंबर 1, 2, पदाचे नाव, नेम ऑफ the post, शिक्षण सेवक, ज्युनियर कॉलेज. ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण सेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. पहिली जागा पाहूया, serial number 1. Educational qualification, शैक्षणिक पात्रता MSc maths किंवा MSc statistics B.Ed. MSc गणित किंवा MSc statistics, त्याचबरोबर B.Ed, म्हणजे गणित विषयाची या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 2मध्ये पहा, नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc biology B.Ed, म्हणजे जीवशास्त्र विषयाची जागा भरण्यात येत आहे. MSc biology B.Ed. Information, सूचना, eligible and interested candidates Should present themselves on 25th April 2025 Friday at 10:30 a.m. in the office of Sindhi Hindi Vidya Samiti, KTR Building, Pachpaoli, Nagpur 440017 for personal interview on their own expenses with resume, original and xerox copies of testimonials. Appointment will be done subject to approval from the Education Department and pay as per Government of Maharashtra. President, Sindhi Hindi Vidya Samiti. तर मित्रांनो, उमेदवारांकरिता सूचना आहे. इच्छुक आणि पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 25 एप्रिल 2025ला शुक्रवारला दिलेल्या वेळेमध्ये 10:30 वाजता, सकाळी 10:30 वाजता शाळेच्या ऑफिसमध्ये, सिंधी हिंदी विद्या समिती, KTR building, Pachpaoli, Nagpur या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. KTR Nagpur 440017 for personal interview on their own expenses. स्वतःच्या खर्चाने जायचे आहे. स्वतःसोबत रिझ्यूम, ओरिजिनल आणि झेरॉक्स कॉपीज ऑफ टेस्टिमोनियल, शैक्षणिक कागदपत्राचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, तसेच त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती. आणि ही जी नेमणूक होत आहे, ही ॲप्रुव्हल, परवानगी मिळाली आहे एज्युकेशन डिपार्टमेंटमधून या विषयाला. त्यामुळे या जागा या ठिकाणी गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राच्या शासनाच्या अधीन राहून या जागा भरण्यात येत आहे. पुन्हा एकदा लक्ष द्या, मुलाखतीचे ठिकाण आहे सिंधी हिंदी विद्या समिती, KTR building, Pachpaoli, Nagpur 440017. President, अध्यक्ष, सिंधी हिंदी विद्या समिती. जाहिरात क्रमांक 4. पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे शिक्षक भरती टप्पा 2. साईनाथ agro education society. Address 16, Damodar layout, civil lines, Nagpur. Register number 3121 N, society register number 222/81 N. Sainath agro education society 100% अनुदानितद्वारे संचालित विविध शाळांमध्ये पवित्र पोर्टल प्रणाली टप्पा 2, विविध शाळांमध्ये या ठिकाणी शिक्षक भरती करण्यात येत आहे, शिक्षणसेवक भरती करण्यात येत आहे. सर्व शाळा या ठिकाणी 100% अनुदानित आहे. मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शासनाने शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेला आहे. येथे पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने खाली दिलेल्याप्रमाणे शिक्षक किंवा शिक्षणसेवक नेमणे आहेत. म्हणजेच या ठिकाणी शिक्षक किंवा शिक्षणसेवक भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक, वर्ग इयत्ता सहावी ते आठवी. माध्यमिक शिक्षकाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. विषय सामाजिकशास्त्र, माध्यम मराठी, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता BA, D.Ed, TET/CTET, TET paper 2 किंवा CTET paper 2, दोनपैकी एक पेपर पास असणे आवश्यक आहे. स्टेटची TET असेल तरी चालेल किंवा सेंट्रलची TET paper 2 असेल तरी चालेल. वेतन भत्ते शासन नियमानुसार. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक, इयत्ता सहावी ते आठवी, विषय गणित, माध्यम मराठी, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता BA D.Ed, TET/CTET, TET paper 2 किंवा CTET paper 2, वेतन भत्ते शासन नियमानुसार. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक, इयत्ता नववी ते दहावी, विषय गणित, माध्यम मराठी, पदसंख्या एकूण दोन जागा, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, वेतन भत्ते शासन नियमानुसार. तर पहा, या ठिकाणी अनुक्रमांक 3मध्ये माध्यमिक शिक्षकाचे पद भरण्यात येत आहे. विषय आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता गणित विषयाची जागा, माध्यम मराठी आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed आणि नववी ते दहावी माध्यमिक शिक्षकासाठी वेतन भत्ते शासन नियमानुसार या ठिकाणी मिळणार आहे. समांतर आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील. खुला दोन जागा, ओपनसाठी दोन जागा, ओपनमधून दोन जागा भरण्यात येणार आहे, एक महिलामधून आणि एक पुरुषामधून. त्यानंतर भजबकरिता एक जागा, SEBCमधून एक जागा, म्हणजेच भजब या प्रवर्गातून एक जागा भरण्यात येईल आणि SEBC प्रवर्गातून एक जागा. महत्त्वाची सूचना. या सूचना पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीमध्ये ज्या सूचना आपण पाहिल्या होत्या, त्याच सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, साईनाथ agro education society, civil lines, Nagpur. Mobile number, संपर्क क्रमांक दिला आहे 9403737735.